आजच्या घडीला पालिकेनं ठेकेदारांचं देणं देण्यावर भर दिला आहे. आता याला सौजन्य वगैरे म्हणता येत नाही, तर टक्केवारीचा बोलबाला अधिक दिसून येतोय.
आमची महापालिका सध्या ठेकेदारांवर अधिक मेहरबान झाली आहे. खटाखट खटाखट बिलं अदा केली जात आहेत. जणू कुणाचं देणं म्हणून महापालिकेला बाकी ठेवायचंच नाही आहे. वरकरणी हे चांगलं लक्षण म्हणायचं, पण खरं गोलमाल वेगळंच आहे. अगदी कामाचा ठेका देण्यापासून बिलं अदा करण्यापर्यंतचा प्रवास कसा असतो हे कुणाला वेगळं सांगण्याची गरज नाही. नेहमीप्रमाणे कामं करायची आणि नेहमीप्रमाणे पालिकेकडून बिलं मिळवायची. कुणी टक्केवारी म्हणो अथवा मग मलाई वगैरे शब्दप्रयोग करोत, कुठला फरक म्हणून पडत नाही. आताही जवळपास शंभर कोटींची बिलं निघाली. संबंधित विभाग आणि अधिकारी वर्ग इतका गतिमान झाल्याचं नवलच आमच्या पालिकेत घडलंय. पण शेवटी म्हणतात ना, ऊर्जा असेल तर सगळं काही शक्य असतं. हिशोबात, टेंडरमध्ये, बेरीज वजाबाकीत टक्का हा आलाच. ठेकेदारांना खटाखट खटाखट बिलं अदा होत असताना या टक्क्याचा बोलबाला करामत दाखवून जाताना दिसतोय. पटापट कोट्यवधीची देणी देताना मंडळी या टक्क्यानं उत्साह संचारलाय. अहो शंभर कोटी काय, हजार कोटीसुद्धा आम्ही अगदी झटक्यात अदा करू शकतो अशी ताकद टक्क्यात असते. आमच्या पालिकेनं ठेकेदारांची शंभर कोटी रुपयांची देणी अतिशय वेगानं दिली. यामागं याच टक्क्याचा बोलबाला अधिक दिसून येतोय. आता आम्ही देणेकऱ्यांच्या देण्यातून मुक्त झालो असा गाजावाजा ऐकू येतोय. आर्थिक शिस्त लावू असा निर्धारसुद्धा व्यक्त होतोय. पण मंडळी, ड्रेनेजसाठी पालिकेला एकशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं कर्ज हे काढावंच लागणार आहे. समांतर जलवाहिनीसाठी अजूनही अडतीस कोटी पालिकेला द्यायचेच आहेत. असं असताना काही रत्न शेखी मिरवताना दिसत आहेत. बाकी बिलं अदा करणं ही स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही साधणारी बाब म्हणायची, दुसरं काय.